नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MotivationCha Kida या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजकालची तरुण पिढी अनेक स्वप्न घेऊन जगत आहे. त्यांना खूप काही करायचं आहे, मोठी स्वप्न आहेत, पण अनेकदा योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे किंवा काही अडचणींमुळे ते मागे राहतात. तुम्ही कधी विचार केलाय का, असं का होतं? आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पिढीला यशस्वी होण्यासाठी कोणत्या पाच महत्त्वाच्या गोष्टी शिकवायला हव्यात याबद्दल बोलणार आहोत, ज्या त्यांच्या स्वप्नांना देतील एक नवी दिशा. यासोबतच आपण काही अतिरिक्त टिप्स आणि ट्रिक्स पाहणार आहोत, ज्यांच्या मदतीने ते अधिक प्रभावीपणे यश मिळवू शकतील. आणि हो, जर तुम्हाला असं आणखी उपयोगी माहितीचं व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला हे विचार आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. नंबर एक, ध्येय निश्चित करा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. नवीन पिढीला यशस्वी होण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ध्येय निश्चित करणे. त्यांना त्यांच्या आवडीच्या क्षेत्रात काय करायचे आहे हे ठरवण्यास मदत करा. एकदा ध्येय निश्चित झाले की त्यावर लक्ष केंद्रित करणे आणि कठोर परिश्रम करणे आवश्यक आहे. ध्येय लहान असो वा मोठं, ते स्पष्ट असणं गरजेचं आहे. ध्येय निश्चित केल्यावर त्यासाठी योजना बनवा. त्या योजनेवर काम करण्यासाठी स्वतःला प्रेरित ठेवा. ध्येय गाठण्यासाठी वेळ आणि संयम आवश्यक आहे. ध्येय प्राप्तीसाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे महत्त्वाचे आहे. ध्येय निश्चित करताना विशिष्ट, मोजता येण्याजोगं, साध्य करण्याजोगं, संबंधित आणि वेळेत पूर्ण होणारं ध्येय ठरवा. उदाहरणार्थ, जर एखाद्या मुलाला डॉक्टर व्हायचे असेल तर त्याला शाळेत चांगले गुण मिळवण्यासोबतच विज्ञानाचे अधिक ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. त्याला डॉक्टरकीच्या प्रवेश परीक्षांविषयी माहिती मिळवावी लागेल. त्यासाठी आवश्यक पुस्तकं वाचायला हवीत. त्याच्या ध्येयाबद्दल शिक्षकांशी आणि कुटुंबाशी चर्चा करावी. डॉक्टर बनण्यासाठी किती वर्ष लागतील याचा अंदाज घ्यावा आणि सर्वात महत्त्वाचं, त्यासाठी कठोर परिश्रम करण्याची तयारी ठेवावी. त्याला शरीर रचना, शरीरक्रिया विज्ञानसारख्या विषयांचा अभ्यास करावा लागेल. त्याचबरोबर त्याला संवाद कौशल्यसुद्धा विकसित करावी लागतील. नंबर दोन, अपयशातून शिका. अपयश ही जीवनाचा एक भाग आहे. अपयशाने निराश होऊ नका, तर त्यातून शिका आणि पुढे कसे जायचे याचा विचार करा. अपयश म्हणजे शेवट नाही, तर एक नवीन सुरुवात आहे. प्रत्येक अपयश आपल्याला काहीतरी शिकवतं. अपयशाचं विश्लेषण करा आणि चुका सुधारण्याचा प्रयत्न करा. अपयशातून मिळालेल्या अनुभवाचा उपयोग भविष्यात करा. अपयशाने खचून न जाता पुन्हा प्रयत्न करा. अपयशावर मात करण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. अपयशाच्या कारणांचा शोध घ्या आणि त्यावर काम करा. उदाहरणार्थ, जर एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेत कमी गुण मिळाले तर त्याने निराश होण्याऐवजी पुढील वेळी अधिक अभ्यास करण्याचा निश्चय करावा. त्याने आपल्या अभ्यासाची पद्धत बदलावी, शिक्षकांकडून मार्गदर्शन घ्यावे, कठीण विषयांवर अधिक लक्ष केंद्रित करावे, वेळेचं नियोजन करावं आणि सर्वात महत्त्वाचं, आत्मविश्वासाने पुन्हा प्रयत्न करावेत. त्याने मागील वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करावा, आपल्या कमजोर बाजूवर काम करावं नंबर तीन, आत्मविश्वास वाढवा. स्वतःवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवा आणि कोणतेही काम करण्यासाठी तयार राहा. आत्मविश्वास यशाची पहिली पायरी आहे. स्वतःच्या चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. छोटे यश जरी मिळाले तरी स्वतःला शाबासकी द्या. नकारात्मक विचार दूर ठेवा. सकारात्मक लोकांच्या सहवासात राहा. नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. आपल्या कमजोर बाजूवर मात करण्याचा प्रयत्न करा. आत्मविश्वास वाढवण्यासाठी लोकांसमोर बोलण्याचा सराव करा. उदाहरणार्थ, जर एखाद्या मुलाला लोकांसमोर भाषण करायचे असेल तर त्याने आधी त्याची तयारी करावी आणि स्वतःवर विश्वास ठेवावा की तो हे करू शकतो. त्याने भाषणाची प्रॅक्टिस करावी. आपल्या मित्रांसमोर किंवा कुटुंबासमोर भाषण करून दाखवावे. आत्मविश्वास वाढवण्यासाठी सकारात्मक विचार करावेत. भाषणादरम्यान आत्मविश्वासपूर्ण हावभाव ठेवावे आणि सर्वात महत्त्वाचं, तयारीवर विश्वास ठेवावा. त्याने आय कॉन्टॅक्ट मेंटेन करावा आणि स्पष्ट आवाजात बोलावा. नंबर चार, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जीवनात सकारात्मक दृष्टिकोन ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. नकारात्मक विचार टाळा आणि नेहमी आशावादी राहा. सकारात्मक दृष्टिकोन आपल्याला अडचणींवर मात करण्यास मदत करतो.
Со мной так да odleti v kamer.
सकारात्मक विचार आपल्यात ऊर्जा निर्माण करतात.
Со мной так да odleti v kamer.
सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने आपण आनंदी राहतो. सकारात्मक लोकांकडून प्रेरणा घ्या. प्रत्येक परिस्थितीत काहीतरी चांगलं शोधण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचारांवर नियंत्रण ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्यासाठी मेडिटेशन आणि योगाचा वापर करा. उदाहरणार्थ, जर एखाद्या व्यक्तीला कोणतेही काम अवघड वाटत असेल तर त्याने मी हे करू शकतो असा विचार करावा. त्याने कामाची सुरुवात लहान टप्प्यांमध्ये करावी. कामाच्या सुरुवातीला येणाऱ्या अडचणींवर लक्ष केंद्रित करावे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्याने काम सोपे वाटेल. कामामध्ये मदत घेण्यासाठी इतरांना विचारावे आणि सर्वात महत्त्वाचं, हार मानू नये. त्याने प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल्स डेव्हलप कराव्यात. नंबर पाच, इतरांना मदत करा. इतरांना मदत केल्याने आपल्याला आनंद मिळतो आणि आपले संबंध सुधारतात. त्यामुळे गरजूंना मदत करण्यास नेहमी तयार राहा. मदत केल्याने आपल्यात सकारात्मक भावना निर्माण होते. इतरांना मदत करणे एक सामाजिक कार्य आहे. आपण समाजाचा एक भाग आहोत याची जाणीव होते. मदत केल्याने आपले संबंध अधिक दृढ होतात. इतरांना मदत करण्यासाठी तयार राहणे एक चांगली सवय आहे. मदत केल्याने आपल्याला मानसिक समाधान मिळते. इतरांना मदत करण्यासाठी व्हॉलंटिअरिंग करा. उदाहरणार्थ, जर तुमच्या मित्राला अभ्यासात मदत हवी असेल तर त्याला मदत करा. तुम्ही त्याला विषय समजावून सांगू शकता, त्याला नोट्स देऊ शकता, त्याच्या अभ्यासात त्याला मदत करू शकता, त्याला अभ्यासासाठी प्रेरित करू शकता आणि सर्वात महत्त्वाचं, तुमच्या ज्ञानाचा उपयोग इतरांना मदत करण्यासाठी करू शकता. तुम्ही त्याला स्टडी टेक्निक शिकवू शकता. या व्यतिरिक्त नवीन पिढीला critical thinking, problem solving skills आणि कम्युनिकेशन स्किल्स शिकवणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर त्यांना टाइम मॅनेजमेंट आणि फायनान्शियल लिटरसीचे महत्त्व पटवून देणे आवश्यक आहे. आजच्या डिजिटल युगात टेक्नॉलॉजीचा योग्य वापर कसा करावा हे शिकवणे देखील महत्त्वाचे आहे. तुम्ही हे काही सोपे नियम आपल्या आयुष्यात स्वीकारले तर तुमचं आयुष्य अधिक सुंदर बनेल. लक्षात ठेवा, प्रत्येकजण खास आहे.
आणि हो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा पाठिंबा आम्हाला नेहमीच नवीन आणि उपयोगी माहिती तुमच्यापर्यंत आणण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद.